वाशिममध्ये गेल्या 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. मालेगावमध्ये तालुक्यात काही ठिकाणी अवकाळी रिमझिम पावसानं हजेरी लावली. काढणीला आलेला गहू, हरभरा, तूर पिकाचं होणाऱ्या नुकसानीमुळे जिल्ह्यातला शेतकरी हवालदिल झालाय. वाशिममध्ये अवकाळी पावसामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतमाल भिजला. शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेलं सोयाबीन, तुरीसह इतर शेतमालाचं यामध्ये नुकसान झालं. बाजार समितीकडून या प्रकाराकडे लक्ष देऊन भिजलेला माल खरेदी करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. वर्ध्यातल्या कारंजा तालुक्यामध्ये मृगबहार संत्र्याची मोठ्या प्रमाणात गळ झाली आहे. संत्र्यावरच्या देठसुकी रोगामुळे 30 ते 40% फळाची गळ झाली आहे. औषध फवारणी करून सुद्धा फळगळ थांबत नसल्यानं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे.
हे डेट चुकी आली.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं रास्ता रोको करत अमरावती नागपूर महामार्ग जाम केला. शेतमालाला स्थिर भाव मिळावा, शेतकऱ्यांचं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
संपूर्ण कर्ज माफ करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आणि याशिवाय सरकारनं अमरावतीमध्ये संत्रा प्रक्रिया केंद्र उभारण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सातारा जिल्ह्यातल्या लोणंद इथं शरद कृषी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. 15 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या कृषी महोत्सवामध्ये विविध शेतीशी निगडीत अवजारं, बिबियाणं यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. अकोल्याच्या मूर्तिजापूरमध्ये ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी शेतकरी संघर्ष यात्रेला सुरुवात केली आहे. सोयाबीनला 10,000 आणि कापसाला 15,000चा भाव मिळावा या प्रमुख मागणीसाठी यात्रा काढण्यात आली. या माध्यमातून नितीन देशमुख शेतकऱ्यांबरोबर संवाद साधणार आहेत. मंचरमध्ये अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. 4 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांच्या हिरडा पिकाची नुकसान भरपाई मिळावी यासाठी हे आंदोलन करण्यात आलंय. नाशिकच्या येवल्यामध्ये भरती प्रक्रियेतील खाजगीकरण थांबवण्याच्या मागणीसाठी मनसेनं मोर्चा काढला. राज्यातल्या सर्व विभागातील शासकीय भरती प्रक्रिया MPSC मार्फतच घेण्यात याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. भरती प्रक्रिया शुल्क 100 ते 150 रुपये आकारावं अशीही मागणी करण्यात आली. चंद्रपूरमधल्या मांगली तुमगावमध्ये शासकीय अधिकाऱ्यांना गावबंदी करण्यात आली आहे. अनेक वर्षांपासून शासकीय योजना आणि मूलभूत सुविधांपासून हे गाव वंचित आहे. शासनाला निवेदन देऊन सुद्धा त्याची दखल न घेतल्याचा आरोप गावकरी करतात. यावेळी शासन मुर्दाबाद, शेतकरी जिंदाबाद, कामचुकार अधिकाऱ्यांचा निषेध असो अशा घोषणा देण्यात आल्या. वर्ध्यामध्ये परिवहन आणि वाहतूक शाखेच्या वतीनं वॉकेथॉन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रॅलीमध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्था, न्यू आर्ट्स महाविद्यालय तसंच नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी नागरिकांना वॉक ऑन राईटचा संदेश देऊन जनजागृती करण्यात आली.